बोला राधे राधे. आता इथे लक्ष द्या. आता हनुमानजी गेले, रावणाने एवढे अपशब्द बोलून सुद्धा हनुमानजी किती शांततेने बोलत होते, अजिबात अपशब्द बोलले नाही. उलट त्यांनी प्रवचन घेऊन आले, प्रभू श्रीरामजी किती श्रेष्ठ आहे सांगून आले. ह्यातून शिकायला मिळतं, जिथं जाईल तिथं प्रभू श्रीरामजींचे गुणगान गायले पाहिजे. प्रभू श्रीरामजी किती श्रेष्ठ आहे, स्वतः किती श्रेष्ठ आहे सगळीकडे सांगत मिरवायची गरज नाही. शेवटी हे सगळ्याचा नाश आहे. माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे काय आहे, आपल्याकडे काय आहे, ह्यापेक्षा भगवंत किती श्रेष्ठ आहे त्यांचे गुणगान गा. हे हनुमानजींकडनं शिकायला मिळतं. बोला राधे राधे. आता रावण क्रोधिष्ठ झाला. रावणाने सांगितलं मृत्यू तुझ्या जवळ आहे, तुला भीती वाटत नाही? हनुमानजी म्हणाले मृत्यू माझ्या जवळ आहे आणि तो तुम्हाला पाहतोय, तुम्ही आज मरणार का 4 दिवसांनी मरणार तुम्ही सांगा. विचार करा, मृत्यू कोणाजवळ आहे आणि पाहतो कोणाला? रावणाला. बोला राधे राधे. हनुमानजीने समजून सांगितले रावणाला, अजूनही वेळ दिली नाही, अजूनही अशा प्रभू श्रीरामजींना शरण जा. आणि प्रभू श्रीरामजींना जे शरण जात नाही त्यांना ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा माफ करत नाही. हनुमानजी तिथे सांगतायत तुमची वेळ अजून गेली नाही, तुम्ही अजूनही शरण जा त्यांना. पण रावण कसला ऐकतो? एक लक्षात घ्या, सुंदरकांडमध्ये किष्किंधाकांड आणि लंकाकांडच्या मध्ये, किष्किंधामध्ये ज्यांनी आणि किष्किंधा आणि लंका, किष्किंधामध्ये काय केलं, तो काय करायचा, कार्याचा विचार करायचा. कोण? सुग्रीव. विचार करायचा, कार्य करेल करेल, करत तर नव्हता, पण मोठ्यांचं ऐकलं सुग्रीवने म्हणून सुग्रीव वाचला. पण रावणाने कार्य करायचा पण विचार करत नव्हता, पण रावणाने मोठ्यांचं ऐकलं नाही म्हणून त्याचा नाश झाला. आणि ह्याच्यामध्ये बरोबर सुंदरकांड आहे की विचार करून कार्य केले आणि तेही प्रभू श्रीरामजींसाठी, प्रभू श्रीरामजींच्या प्रसन्नतेसाठीच कार्य केले म्हणून ते सुंदरकांड आहे. मग सुग्रीव वाचला का? कारण मोठ्यांचं ऐकलं. आणि रावण वाचला नाही कारण त्याने मोठ्यांचं ऐकलं नाही. किती जणांनी त्याला समजून सांगितलं की तू रावणा प्रभू श्रीरामजींना शरण जा, जो शरण जाणार नाही त्याला ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा माफ करणार नाही. बोला राधे राधे. इथे हनुमानजी स्वतः म्हणतात की काही करायचं नाही, फक्त शरण जायचं, राम नाम घ्यायचं. पण जो धनाचा अभिमानी आहे, ज्याला अहंकार आहे, त्याला पदाचा अभिमानी आहे, धनाचा अभिमानी आहे, तो कधीही प्रभू श्रीरामजींचं नामस्मरण करू शकत नाही. प्रभू श्रीरामजींचं नामस्मरण तोच करेल ज्याच्यामध्ये नम्रता आहे, ज्याला कळलंय प्रभू श्रीरामजी किती महान आहे. इथे हनुमानजी विद्यावान आहे आणि रावण विद्वान आहे.
विद्वान आहे म्हणून त्याची डोक्याची कॅपॅसिटी वाढली. रावणाची विद्वान आहे, 10 मस्तक आहे ना, कॅपॅसिटी वाढली, एवढी वाढली की तो इतका विद्वान आहे, पण हृदयामध्ये अहंकार आहे, नम्रता नाही. आणि हनुमानजी विद्यावान आहे पण त्यांच्यामध्ये नम्रता आहे. म्हणून तेच ज्ञान श्रेष्ठ आहे की ज्या ज्ञानामध्ये नम्रता आहे ते ज्ञान श्रेष्ठ नाही ज्याच्यामध्ये अहंकार येतो. ज्या ज्ञानामध्ये ज्याच्याकडे जे ज्ञान आहे आणि त्यांनी जर अहंकार येत असेल तर ते ज्ञान शून्य आहे. आणि रावणाला सुद्धा वेदांचं ज्ञान होतं पण अहंकार होता, नम्रता नव्हती, तो राम नाम घेत नव्हता, तर काय उपयोग त्या ज्ञानाचा. पण हनुमानजींकडे पण ज्ञान होतं, विद्यावान आहे पण त्यांच्याकडे नम्रता आहे, मुखामध्ये प्रभू श्रीरामजींचं नाम आहे. म्हणून की आता हनुमानजी एवढं प्रवचन दिले, रामजींचं गुणगान गायले, आता रावणाचा क्रोध अनावर झाला. रावणाने सांगितले याला मृत्यूदंड द्या. तेव्हा विभीषण म्हणाले हे दूत आहे, यांना मृत्यूदंड देणं योग्य नाही. मग रावण म्हणाला ठीक आहे, याला शिक्षा दिली पाहिजे. रावणाने विचार केला काय द्यायला पाहिजे, लक्षात येतं त्याची शेपूटच जाळायला पाहिजे. रावणाने सांगितलं ह्याला शेपूट जाळा. आता विचार करा, सगळेजण हनुमानजींना बदनाम करतात, हनुमानजींनी लंका जाळली, शेपूट जाळली कोणी? अग्नी कोणाकडनं होतं? रावणाकडनं. शेपटीला लागणारं कापड कोणी गुंडाळलं? रावणाकडचं कापड होतं. शेपटीला लागणारं तेल कोणाकडचं होतं? रावणाकडचं होतं. अग्नी रावणाकडची होती आणि जाळली कोणी? लंकाकडचे रावणाने. मग सगळेजण हनुमानजींना बदनाम करतात की हनुमानजींनी लंका जाळली. हनुमानजींनी लंका नाही जाळली, रावणाने जाळून घेतली. लक्षात घ्या, कारण शेपटीला लागणारं वस्त्र, तेल, अग्नी ही रावणाकडची होती. मला सांगा, कोण शेपूटला अग्नी लावला शांत उभा राहील? तो शांत उभा राहील का? उड्याच मारणार ना. एवढी अग्नी लावल्यावर उड्याच मारणार ना. हनुमानजींनी काय केलं? सगळीकडे उड्या मारल्या, अग्नी सगळं जळून भस्म झालं. त्याला काय करणार? लंका सोन्याची झाली. एक लक्षात घ्या, विभीषणाचं घर, विभीषणाचं भवन हनुमानजींनी तिथं जाळलं नाही. बाकी सगळे ज्यांच्या ज्यांच्या घरातून वस्त्र आले होते शेपटीला गुंडाळण्यासाठी, ती शेपूट एवढी लांब केली की सगळ्यांच्या घरचं वस्त्रच संपून गेलं. एवढी लांब केली होती. घराघरातून वस्त्र गोळा केले, गुंडाळले, घराघरातून तेल आणलं, अग्नी आणली. ज्यांच्या ज्यांच्या घरातून तेल, वस्त्र, अग्नी आली त्यांचं सगळ्यांचं भवन जाळलं गेलं. विभीषणचं फक्त तेवढं राहिलं. बोला राधे राधे.
हनुमानजींनी सीतामातेकडे गेले, सीतामातेकडनं चूडामणी घेतला, सीतामातेला प्रणाम केला आणि तो चूडामणी घेऊन जाण्यास निघाले. मोठी गर्जना केली हनुमानजीने, महाध्वनी केला. इतकी मोठी गर्जना केली की जेवढे असुर होते, जे असुर स्त्रिया होते, गर्भवती होते, त्यांचा गर्भपात झाला. आता इथे तुलसीदासजींना एक जणांनी प्रश्न विचारला की हनुमानजींनी गर्जना केली, सगळ्यांचा गर्भपात झाला, इथे हनुमानजींनी पाप केलं का? तुलसीदासजी म्हणाले की हनुमान शुद्ध भक्त आहेत आणि शुद्ध भक्त भगवंतांना त्रास होणार नाही, भगवंतांना कसं सुख प्राप्त होईल ह्याचाच विचार करतात. हनुमानजींनी विचार केला, रावणाचा आणि असुरांचा वध करायला प्रभू श्रीरामजींना किती कष्ट भोगावे लागले, 14 वर्ष वनवास आणि सीता मातेचा विरह सहन करावा लागला आणि आता एवढ्या गर्भवती आहे, तर या सगळ्यांचा नाश होईल आणि गर्भवती त्यांची प्रसूती झाल्या परत ते असुर निर्माण होणार, परत प्रभूंना यावं लागेल, परत तो त्रास. मग तो त्रास वाचवण्यासाठी हनुमानजींनी गर्जना एवढी मोठी केली की सगळ्यांचा गर्भपात झाला. बोला राधे राधे. म्हणजे हनुमानजींनी भगवंतांना कसं सुख प्राप्त होईल, भगवंतांना कष्ट होणार नाही याची हनुमानजींनी काळजी घेतली. मग हनुमानजी लक्षात घ्या की ह्यातून हे शिकायला मिळतं की असुर गर्भपात केला म्हणजे काय, की असुर जन्माला यायच्या आत त्याचा नाश केला. याचा अर्थ काय, आपल्यामध्ये जो निर्माण होतो ना असुर, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, मोह, हा नुकताच निर्माण झाला ना तर मुळासकट काढायला प्रयत्न करा, कारण तो वाढत गेला ना तर तो नाश करणं अवघड आहे. कुठलीही वाईट सवय सुरुवातीलाच लागली, आपल्याला कळतं आपल्या मुलांना कधी कुठे वाईट सवय लागली, तर आपण म्हणतो थोडा मोठा झाल्यावर सुधरेल, थोडा मोठा झाल्यावर सुधरेल, अजिबात सुधरत नाही. उलट जसा असुर मोठा मोठा होत जातो ना तसे वाईट गुण सुद्धा वाढत जातात आणि त्याला कंट्रोल करणं, बरेच जणांचं माझ्याकडे उदाहरण आहे की बरेच जण सांगतात की आमचे मुलं मोठे झालेत, कॉलेजला जातात, पण आता ते आध्यात्मिकमध्ये येत नाही, किती समजवलं तरी त्यांना ह्याच्यावर विश्वास नाही. हे बघा, वृक्ष असतं ना, तर वृक्ष तोडून दुसरीकडे लावणं सोपं नसतं, पण छोटंसं रोप असतं ना ते उपटून दुसरीकडे लावता येतं, ते लागतं सुद्धा. किंवा एखाद्या जाड फांदी असते ना तिला वाकवणं शक्य नसतं, ती तुटून जाईल, पण कवडी फांदी वाकवता येते. त्याचप्रमाणे मुलं जेव्हा कवडे असतात, लहान असतात, तेव्हाच त्यांना भक्ती काय आहे, प्रभू श्रीरामजी कोण आहे, कृष्ण भगवंत कोण आहे, हे 2 तास का होईना त्यांना सांगा, 2 तास का होईना त्यांना संस्कार द्या. मुलं शिक्षण मुलांनी खूप घेतलंय, खूप ठिकाणी मुलं शिक्षण घेतले इतके की त्यांना संस्कार मिळाला नाही. असं नाहीये की एखादा व्यक्ती डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे किंवा खूप शिकलेला आहे याचा अर्थ तो संस्कारी आहे असं नाहीये.
ते इतके बिझी होतात की आई वडिलांना सुद्धा वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नसतो, का वर्ष श्राद्ध करायला सुद्धा वेळ नसतो. पैसा घ्या आणि करून मोकळं व्हा म्हणतात. संस्कार महत्वाचा आहे, मुलांना संस्कारी बनवा. म्हणून कवळ्या असताना त्यांना इथे हनुमानजींनी जे आपल्याला शिकवलं त्यांच्या आचरणातून की वाईट गुण तिथल्या तिथंच मुळासकट उपटून टाकलं पाहिजे. मुलांना आईने शिकवलं पाहिजे. प्रत्येक आईचं कर्तव्य आहे की मुलांना शिकवलं पाहिजे, प्रभू श्रीरामजींचा भक्त बनवला पाहिजे. जो प्रभू श्रीरामजींचा भक्त आहे, कृष्ण भगवंतांचा भक्त आहे, तो आई वडिलांना रिस्पेक्ट देणार म्हणजे देणार. बोला राधे राधे. श्री कृष्णार्पणमस्तु. राधे राधे.